नमस्कार, मी प्रगती, प्रगतीच मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत गाजराचा गुळाचा हलवा. तर आता मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये गाजरं विकायला दिसत आहेत. तर अशा सीजनल आपण हे गाजरं आणून यापासून मस्त असा पौष्टिक हा गाजर हलवा नक्की ट्राय करू शकतो. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर आज आपण गुळाचा गाजर हलवा बनवतोय. तर मी इथे एक वाटी गाजर किसून घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी मी इथे गूळ घेतला आहे. गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी साधारण 2 चमचे इतपत हे साजूक तूप घेतलं आहे आणि आता त्यामध्ये मी हे किसलेले गाजर ॲड करणार आहे. आपल्याला गाजर मस्त असे परतून घ्यायचे आहेत. इथे आपण कुठल्याही प्रकारचा दुधाचा वापर करणार नाही आहे. आता हे परतून झाल्याच्या नंतर मी यामध्ये गूळ ॲड करते. आता आपल्याला हा गाजर हलवा मस्त असा ह्या गुळाच्या पाण्यामध्येच व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण पाणी किंवा दूध ॲड करणार नाहीये. तर तुम्ही बघू शकता ह्या गुळाला मस्त असं पाणी सुटलेलं आहे आणि आता ह्या गुळाच्या पाण्यामध्येच आपण हे गाजर व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. यामध्ये आपण थोडीशी विलायची पावडर ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता इकडे आता यातलं पाणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. अगदी मंद गॅसवर आपण ही प्रोसिजर करत आहोत. यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करूयात. तर तुम्ही बघू शकता आता यातलं पूर्ण मॉइश्चर असं हे पूर्ण संपलेलं आहे. अगदी असं हे ड्राय व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅस बंद करूया. आता थोडंसं असं हे आपल्याला असं सुपी सुपीच छान लागतं. तर मी इकडे हे बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता वरतून थोडंसं आणखी डेकोरेशनसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड. तर हा गुळाचा गाजर हलवा तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील असा गुळाचा गाजर हलवा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.